तुम्हाला काही शंका आहे का आज चव्हाण साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस आंदोलन करावं लागलं की मेट्रो फिजिबल नाही त्याला ही मेट्रो होऊ शकत नाही रायडरशिप कमी आहे परंतु जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब झाले त्यांच्या काळामध्ये आम्ही देखील मंत्रिमंडळात होतो मी पालकमंत्री होतो मला वाटतं त्यावेळेस आणि या मेट्रोला त्यावेळेस मान्यता दिली दोन हजार अठरामध्ये आणि मग दोन हजार अठराला हे मेट्रोचं काम मोठ्या प्रमाणावर सुरू झालं या संपूर्ण एम एमआर मधलं सुरू झालं आणि मग असं ते परत मध्ये एक सरकार आलं सगिती सरकार तेव्हा थोडं ते ते हो मग ब्रेक लागला त्याला पण पुन्हा आमचं महायुतीचं सरकार आलं तेव्हा आम्ही तिघाही होतो आणि मग तिघांनी मिळून तो सगळा स्पीड ब्रेकर काढून टाकला आणि मग यामध्ये सगळे अडथळे दूर केले आणि मुंबईतले कंप्लीट मुंबई एम एमआर मधले नेटवर्क जे आहे त्याला चालना दिली आणि त्यामुळेच खऱ्या अर्थाने हे टोटल तीनशे सदोतीस किलोमीटरचं मेट्रोचं नेटवर्क आहे आणखी त्याच्यामध्ये मुख्यमंत्री म्हणाले की आम्ही दरवर्षी याच्यामध्ये पन्नास किलोमीटर साठ किलोमीटर कम्प्लीट करू आणि वाढवू देखील त्यामुळे एकंदरीत मुंबई एमएमआर जो आहे देशातलं सगळ्यात मोठं नेटवर्क या मुंबई मध्ये होईल आणि लास्ट माईल कनेक्टिव्हिटी मिळेल एंड टू एंड कनेक्टिव्हिटी मिळेल रस्त्यावरची ट्राफिक जी वाहनं आहेत ती कमी होतील डिकंजेस्ट होईल आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर लोक या पब्लिक ट्रान्सपोर्ट जेव्हा चांगला आपण देतो त्या पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये प्रवास करतील आणि वाहतूक कमी होऊन जाईल प्रदूषण कमी होऊन जाईल आणि त्यामुळे लोक देखील मोठ्या लोकांना दिलासा मिळेल लोक वेळेत घरी पोचतील लोक ऑफिसला पोहोचतील एफिशियंटली काम करतील आणि त्यामुळे मेट्रोचा हा जो काही फायदा आहे तो फायदा आणि या आता तर आम्ही तिघ सोबत आहोत तिथं आणि त्यामुळे अधिक बुलेट ट्रेनच्या बुलेट ट्रेनच्या स्पीडने आम्ही करूया तुम्हाला काही शंका आहे का बिलकुल शंका बाळगू नका आमचा अजेंडा एकच आहे डेव्हलपमेंट डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट